नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रावण सुरू आहे. वातावरण ढगाळ, मध्ये मध्ये पाऊस, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अगदी छान वातावरण आहे.
तुम्ही कोण जावा?
आज आपण अशाच पहाडी गडाला भेट देणार आहोत. दूरवर पसरलेला निसर्ग, हिरवागार परिसर, मध्ये मध्ये पाऊस आणि थंडगार हवा. चला तर मग आज जाऊ पुण्यापासून काही अंतरावर जवळच असणारे बोपगाव येथील कानिफनाथांच्या गडावर. हे ठिकाण उंचावर आहे. सुंदर रम्य वातावरण आहे. या ठिकाणी कानिफनाथ हे नाथपंथांचे गुरु आहेत. यांचे हे साधना स्थान आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिवमंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर असे बरेचसे मंदिर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथून गडाला सुरुवात होते. हा गडाचा सुरुवातीचा मार्ग आहे.
त्यांचं दर्शन कर.
पुण्यापासून सासवड जाणाऱ्या मार्गावर हे ठिकाण येवलेवाडीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. सुट्टीच्या दिवशी कुटुंबाबरोबर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर अगदी सुंदर ठिकाण. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. आम्ही गाडी पार्किंग या साईडला केली आणि या मार्गाने निघालो. याच्या पुढच्या साईडने अजून एक रस्ता आहे जो पायऱ्यांनी बनलेला आहे.
गडावर जाण्याचा मार्ग खूप सुंदर आहे. रस्त्यामध्ये हे दूरवर दिसणारं पुणे शहर, थंडगार हवा आणि हा निसर्गाचा आनंद घेत आपण पायी गडावर चालत जाऊ शकतो. गाडी पार्किंगसाठी खाली जागा आहे. हा मागच्या साईडचा रोड आहे गडाच्या. दूरवर दिसणारं ते पांढरं शुभ्र पुणे शहर आहे, जे इथून उंचावरून पूर्ण दिसतं. मंदिरामध्ये कानिफनाथांचे समाधी स्थान आहे. वातावरण शांतिपूर्वक असून इथे मोबाईल कॅमेरा यासाठी परवानगी नाही. आतमध्ये गाभाऱ्यात पुरुष मंडळी दर्शनासाठी जातात. महिलांसाठी दर्शन लांबूनच आहे. गाभाऱ्यात बसून आरती एकत्र केली जाते. दुपारी बारा वाजता आरती होते. आम्ही महाप्रसादाचा आनंद घेतला. सर्व फॅमिलीने मिळून त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला.
मंदिराच्या बाजूलाच हत्तीच्या कानामधून कानिफनाथांचा जन्म झाला हे दाखवलेलं आहे. या ठिकाणी शंकराची मूर्ती आणि ऋषींची मूर्ती पण दाखवलेली आहे. खूप सुंदर असं हे सीन साकारलेलं आहे. वातावरण, पाऊस, आभाळ आणि ह्यामध्ये बाजूलाच होम पूजा केलेली आहे. हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. इथे दरवळणारा धुपाचा वास आणि हे वातावरण प्रसन्न.
प्रज्ञावत मी तुमची दासी कमी समस्त चालू शंके महाराज.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिराबाहेर हे तिथे पारायणाला बसलेले आहेत.
ऐसे वदुनिया निवांतपणे पिंगला बैसली गाव वैष्णवी. परी ती चमत्कार पाहुनी विस्मय त्यासी वाटले. मग धावुनिया गोरक्ष चरणी लोट पाहे लोट पाहे दंडवती अवनी पर सर्वस्व गोरक्ष धरुनी पाणी रयतचे बोलतसे. हे महाराज महिपाळा, माझा गुरु मच्छिंद्र बाळा. मच्छिंद्र नामे मच्छिंद्र नामे प्र प्राप्त शिळा शिष्य आहे दत्तांचा. या तरी तरी यापूर्वी तुझे देही दत्तगृह लाभले पायी. तरी तू मच्छिंद्र स सदा दोहरी मही गुरु माझा अससी की. तरी तू वध आहे वध आहेसी माते म्हणून नमन अनुचित तरी माझा साष्टांग प्रणिपात तव चरणी असो की. तरी राया सद्गुरु भ्राता सांग की कामन केवी उद उद्भविला चिंता राजवैभवी संसार दुहिता पिंगला भोगू इच्छितसे किंवा सोडूनी सकळ संपत्ती कामविरही वैराग्यचिती तो आचरून ऐसी बोध बोधमती तरी स्थिती सांग की. जैसे का जैसे कामना असे चिंता.
वाचायचं नवनाथ ग्रंथ.
हे नवनाथ महाराजांचं पा पारायण आहे. नऊ दिवसाचं असतं, पाच दिवसाचं असतं, तीन दिवसाचं असतं. तुमच्या मनावर आहे तुम्ही किती दिवसात ते पूर्ण करता.
शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
हे नाथांचं शांतीधाम आहे. या ठिकाणी ज्यांना जप करायचा आहे, ध्यान लावायचं आहे, ते येऊन बसू शकतात. हे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ असे नाथपंथाचे भरपूर सारे ऋषी या ठिकाणी आहेत. ध्यान साधनेला अगदी शांत वातावरण.
जेव्हा तू घाबरतो ना त्या ठिकाणी आता याला,
अशा प्रकारे कानिफनाथ मंदिराचा अनुभव फार सुंदर आम्हाला आला. तुम्ही पण या ठिकाणी नक्की भेट द्या, निसर्गाचा आनंद घ्या फॅमिलीबरोबर. ओम नमः शिवाय.
जाणार.
तुमच्यावर मोठा.